हाय हॅलो नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. आणि आपण कुठे निघालो? क्रिसमसची मुलांच्या शाळेला सुट्टी होती, त्यामुळे मी मुलांना घेऊन माहेरी गेलेली. घरी गेल्यानंतर मी जास्त काही शूट नव्हते केले. आणि हे दुसऱ्या दिवशी आईचे रोज काम ठरलेले आहे. नाश्ता करून झाल्यानंतर रोज आई मसरांना धुयाला शेडाकडे जाते आणि हा शेडाच्या जवळ असलेल्या रानामध्ये हा ब्रिक लावलेली आहे. एकतीस डिसेंबर असल्यामुळे जेवणामध्ये मटणाचे कालवण आणि मटणाचं सुक्कं तयार केलेले आहे. तसे आठवड्यातून नॉनव्हेज हे अधूनमधून असतंच. खरं म्हणजे आम्हाला पार्टी करायची होती ती रानामध्येच करायची होती, पण माझी बहीण सुजा नसल्यामुळे रानामध्ये नंतर फिस्ट करायची ठरवले. जेवणामध्ये आहे नॉनव्हेज बेत, मटणाचे कालवण, मटणाचं सुक्कं, भाकरी, कांदा, टोमॅटो आणि काकडी आणि लिंबू.
बघ गेला विनू मामाबरोबर. आम्ही निघालो सगळेजण रानात. कोण निघाले रानात? वैष्णवी, मिताली, जानू दीदी आणि आराध्या आणि चिंचच बघ, चिंचा चिंचा. आणि आधी आहे पुढे. पडशीला पडशीला, नीट चला, पडशीला. आज ऊसाच्या गाड्या या रानात येत्या. बैल बैल बघत होती माहिती का? चला आपल्याला बघत होती ती.
ऊन खाली झाल्यानंतर आम्ही संध्याकाळच्या चारच्या सुमारास रानामध्ये चिलीपिली आणि मी निघालेली आहे.
आधी पळत पळतच निघाला. हां, आल्या आल्या हाक मारली आधीनं बाबांना. बाबा बसली ती पाणी पाजत. हो रानाला. आई बसले हंबा चारत, हंबाला चारत बसल्या. सगळे पळत. झालं वे रान पाजून? हो. <laughs> शाबास. काय बाप्पा? ए आई बोलत आहे तिकडं. झालं रान? चला सँडल भिजवती या, चाला येणार नाही. खेळ अ खेळ, चला आईकडे चला चला चला. पाणी कसं दिसते भारी ना
अख्खा दिवस खरं नाही पाहिजे.
मग मोठे रान ना, मोठे रान आहे ना. यो ऊस अजून जायचंय ना. आई इकडच्या रानात आहे वे. हा, आई बसली भाजी तोडत. या रानात काय लावलंय? या लसूण आणि कांदा. पप्पा म्हणलं की येतो बाटली घेऊन, आम्ही नाही आणलं घरनं. तांदूळ आहे या. हम्म, तांदूळ.
अग मी तांदळाची भाजी उपटत्या, तुम्ही काय करत बसलायसा? कांदा लसूण <laughs> कांदा लसूण लावलाय रानात आणि सगळीकडे तांदळच तांदळ आहे. तांदळ आता चालल्या काढायची भाजी.
कोळपत राहिली.
वहिनीने चहा बनवून दिलाय आणि मितालीने जाऊन भजी आणली ती त्या गाड्यावरनं का नाही भजी आणली ती. आता खाणार आहे मिताली भजी.
आमच्या वावरात आमच्या वावरात
<laughs> हम्म, तू पण खाणार आहे भजी ना, खावा. आम्ही तर चहाच पिणार आहे.
म्हणजे म्हणजे पुरी म्हणजे का की
आणि काय आणले पोरांनी? एक वैष्णवीनं बिस्किट घेतली त्याने कुरकुरे आणले.
जेवढी बाबून कसे
हो मला पण भूक नाही.
ते पोरांच्या नादाला लागून
वैष्णवी खाते भजी का नाही?
काम करायला चूल करायचो, चूल पेटवायची, चहा ठेवायचो, जेवण करायचं, पावटोबात करायचं, काय करायचं.
हा ए, कसली मजा असती वय. ए रानाच्या प्याची कसली मजा असती, भारी मजा असती रानाच्या प्याची.
हे पोरा पिऊ नको, हे या बघ चहा पिते जर का बस बंद कर.
किती रे किती? बास एक कप, बास एक कप, बास एक कप. प्याची म्हणते भारीच मजा असती. तांदूळच तांदूळ आहे सगळीकडे, तांदूळच तांदूळ आहे. काढायची चालली आहे तांदूळ. इकडं आईन बाबांनी कोळप्यानं हे केलं, काय म्हणते ते कोळप्यानं काय करते ती आई? कोळपते ती. हम्म. द्या कोळपते मी वाय जरा बघते जमतंय का मला. आळा दोन्ही बाजूला पण कांदाच आहे का नाही ग? द्या बघते की येते कांदा या.
अगं येईल का?
हा बरोबर बरोबर. इकडे लसूण टोकलाय. तण काढायचं चाललंय का ती? नुसतं मोकं फिरवायचं नाही. कोळप मला पण पाहिजे. काय तिने नुसतंच आणले फिरवत फिरवत.
बघितलं की मी आता.
बाकीच्यांचं बघ चाललंय तण काढायचं. तू पण काढ तण काढायला तण. पकड की पकड की. सर साईड सर हे साईडले.
आई जेवढं होईल तेवढं उपडतो.
आई नंतर तू भांगायलायस का ग इथलं? नुसतं कोळ आपल्याला मग सगळं तण कसं काय निघालंय? निघतंय? हा दोन्ही हाताने ढकला लागते जोरात का नाही ग?
हे असं निघालं. हे काय तर निघतंय, आपण दोन्ही हाताने टाकायला लागते की.
हो हो.
उपटा उपटा भाजी पण उपटा.
मम्मा करते ना व्हिडिओ माझं करायचेस.
मी रानामध्ये पहिल्यांदाच कोळपत आहे. दिसायला दिसत आहे सोपं, कोळपायचं काम सोपं आहे, पण सरीतून दोन्ही बाजूला कांदा आहे आणि मधून तण आहे, ते तण कोळप्याने ढकलून काढायचे आहे. दिसायला सोपी कामं दिसतात, पण जी करतात त्यांनाच माहिती असते की कोळपायचे सोपे आहे की अवघड.
नाही कोळपून सगळे तांदळ आहे. आता वैष्णवी कोळपते का नाही? वैष्णवी वरण वरण फिरवायचं नाही आहे, ती तण काढायचंय. तू नुसती वरण फिरवते पिल्लू. व तण काढायचं, तण काढायचंय, खालनं रेटायचं आहे तण. तण निघायला पाहिजे.
अगं का
माग राहतंय तसंच, माग राहतंय तुझं तण बाळा.
काय बळाना खेळ चाललाय सांग.
अरे त्याला ढकलून न्यायचं आहे माहिती का तणाला पण कोळप्यानं. नुसतंच कोळपं नाही फिरवायचं. हम्म तण राहतंय मागं, राहू दे, दे इकडं.
काय दखल बघ माग हे बघ वर पडलं हे बघ.
नाही येत नाही तुला, राहू दे.
हा हे बाबाने हे केल्या.
यो बाबाने कसे भारी कोळपले या, तण तरी दिसतंय का? हा तू नुसती बिना त्यांची पळतेस नक्की. बघ आई कशी कळते, आई बघ कशी करते.
तुझं पण दात दिसतंय की,
असं तण तणला काढायचं या.
आईचं पण तोंड दिसतंय.
आई एक तण काढते, तू तशीच पळतेस नुसती.
ठीक आहे, मी बी.
चालले काय तण काढायचं चालले. लय खुरपायचं. वैष्णवी पण बसल्या तण गोळा करत आणि मी पण आता तण काढत्या भंगलत्या. इतकी बरी तांदळाची भाजी घेतली घरी भाजी बनवायला. हा तरी व तणात पण तणातली काढली नाही, तरी तणात काय काय टाकून दिली का नाही. चला आता आम्ही निघाले घरी.
पडलं.
हो वैष्णवी आणि गुड्डी. बाबांचं ही वावर झालं पाणी पाजून. चला
गाडीवर नाही काय.
सहा वाजले आणि लाईट गेलेली आहे आणि वावर ही पूर्ण झालेला आहे.
रानातली बघ की किस्ती भाजी तांदळाची.
आई एक पोरगा असं गेलं बघ भाजी भाजी दिली असती, पोरगा असं जाते कवान.
पंधरा रुपयाला हा पिंडीच एवढी असते. अय्या बघ की
ते सांगते काय विचारतच नाही
विनू माहीतच नाही जागे डेबडीला गेला ना.
असं जाते कवान.
मग भाजी घे हा हो, पण माहिती असतं जाणार नाही तर भाजी दिली असती ना थोडी नाही म्हणते या कुकरापेक्षा भारी आहे का नाही?
हा
मग दोन पॅकेटचं छान झालं का नाही बघ मस्तपैकी.
भाजी निवडून झाल्यानंतर सगळ्यांनी मिळून पॉपकॉर्न खाल्ले.
खावा, बाबांना द्या.
आणि दुसऱ्या दिवशी दुपारी आम्ही हरभऱ्याची भाजी खुडत आहे.
दीदी काय करत्या? हरभऱ्याची भाजी खाली आहे.
आई जडपासून नाही काढायचं ना, जडपासून नाही काढायचं, जडपासून नाही काढायचं.
अरे पान पान खुडायचं आहे हरभऱ्याच्या भाजीचं. हा नाही नाही उपटून नाही काढायचं, फक्त पान पान काढायचं आहे. नुसता शेंडा शेंडा मोडून घ्यायचा आहे.
भाजी हलकी ही भाजी खाणार कोण? एक एक घास.
अधिराजच खाणार आहे.
ए बा असं नुसतं बाळा ए बाळा एव कसं शेंडा घ्यायचा नुसतं.
बाबू खातो का?
चांगली लागते हरभऱ्याची भाजी मिरची लसूण टाकल्यानंतर.
अधिराज माझा किती हुशार आहे, तो म्हणतो एक एक भाजी खुडत बसण्यापेक्षा अख्खी भाजी सगळी मेथीगत उपटून घ्यायची.
पुढे येत नाही का? वरचा शेंडा
अरे नुसता शेंडा घ्यायचा आहे एक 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 एक. ओके असं मी खुडले का नाही, असं एक एक शेंडा घ्यायचा आहे आणि खुडायचा आहे.
एक म्हणजे फक्त इकडे हे बघ, फक्त एक शेंडाच एका झाडाचा, जास्त नाही.
हां नाही
एका तोडू शकत नाही.
नाही नाही फक्त शेंडा शेंडा घ्यायचा आहे. जा बघ जा जा आई दाखवते जा.
वरच ना आकाश मम्मी, खाली हरभरा आहे ना.
सारखाच.
बाई का मला. चल.
रानातील हरभऱ्याची भाजी, तांदूळाची भाजी आणि ऊस घेऊन आम्ही घरी निघालेलो आहोत.
हो संध्याकाळी पोचल्यानंतर फोन करतो की.
तर की पुढं वागतीस ना.
हो जातो जातो. चला बाय बाय.
लहान मुलांचे भारी असते, त्यांना छोट्या छोट्या गोष्टीत खूप आनंद मिळत असतोय. त्यांना पार्टी करण्यासाठी मोठमोठ्या हॉटेलमध्ये जाण्याची गरज नसते, जिथे जिथे आवडेल तिथे पार्टी करायला तयार असतात. तर आज घरातली चिलीपिली सगळी रानात पार्टी तयार करायला आलेली आहेत. छोट्या छोट्या गोष्टीतून किती आनंद मिळवत असतात. तर आजचा हा व्लॉग आहे तो मी याच नोटवरती थांबवत आहे. तर तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.